अन्यथा लाडकी बहीण योजना थांबवणार, सर्वोच्च न्यायालयानेच दिला शिंदे सरकारला इशारा. नक्की घडलंय काय बघूया. पुण्याचे जमीन प्रकरण शिंदे सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या मुळावर येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. यासाठी दुपारी दोन वाजेपर्यंतची वेळ सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिली आहे. राज्य सरकारने तोडगा न काढल्यास लाडकी बहीण योजना थांबवणार असल्याचा इशाराच न्यायालयाने दिल्याने आता खळबळ उडाली आहे. पुणे जमीन अधिग्रहण प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारच्या वकिलांना चांगलेच धारेवर धरले आहे. योजनासाठी पैसे वाटायला तुमच्याकडे पैसे आहे, मग मोबदला देण्यासाठी नाही का, असा सवालच सर्वोच्च न्यायालयाने विचारला असून तातडीने निर्णय कळवा असे देखील सांगितले आहे. मुख्य सचिवांनी तातडीने मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून पुणे जमीन अधिग्रहण प्रकरणात तोडगा काढावा असे आदेश न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला दिले आहे. बी आर गवई आणि के जी विश्वनाथ यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. लोकांच्या जमिनी घेतल्यानंतर त्यांना कोणताही मोबदला दिलेला नाही, यामुळे याचिकाकर्त्यांनी कोर्टात धाव घेतली होती. यावर सर्वोच्च न्यायालयाने योजना जाहीर करून फुकटचे पैसे वाटायला सरकारकडे पैसे आहेत का असा सवाल करत दुपारी दोन वाजेपर्यंत तोडगा काढावा असे आदेशच न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळेच आता सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालावर महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचे भविष्य ठरणार आहे. याचिकाकर्ते टी एन गोदाबर्मन यांच्या पूर्वजांनी एकोणीसशे पन्नास साली पुण्यात चोवीस एकर जमीन खरेदी केली होती. राज्य सरकारने ही जमीन घेतली, परंतु याचिकाकर्त्यांना मोबदला दिला नव्हता. यावरूनच आता सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारच्या वकिलांना चांगलेच धारेवरती धरत योजनांसाठी पैसे वाटायला तुमच्याकडे पैसा आहे, मग मोबदला देण्यासाठी नाही का, असा सवाल सर्वोच्च न्यायालयाने विचारला असून तातडीने निर्णय कळवावा असे देखील सांगितले आहे. त्यामुळेच राज्य सरकारने यावरती तोडगा न काढल्यास लाडकी बहीण योजना थांबवणार असल्याचा इशारा न्यायालयाने दिल्याने एकच खळबळ उडाली आहे.